Jnana Prabodhini Yuvak Vibhag मानाचे पाच गणपती. पुण्यात गणेशोत्सवाची फार मोठी परंपरा आहे आणि त्यातीलच काही गणपतींना मानाचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यालाच आपण मानाचे पाच गणपती असे म्हणतो. चला तर आज आम्ही तुम्हाला याच पाच मानाच्या गणपतींबद्दल सांगणार आहोत. चला तर सुरू करूया.
सर्वप्रथम मी तुम्हाला पुण्यातील मानाचे पाच गण गणपतींचे नावे व क्रमांक सांगतो. पहिला श्री कसबा गणपती मंडळ, दुसरा श्री तांबडी जोगेश्वरी गणपती मंडळ, तिसरा श्री गुरुजी तालीम मित्र मंडळ, चौथा श्री तुळशीबाग गणपती मंडळ व शेवटचा श्री केसरीवाडा गणपती मंडळ.
पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. या पाच मानाच्या गणपतींना गणेशोत्सवादरम्यान विशेष आदर व मान दिला जातो. पुण्यात गणेशोत्सवाचे विशेष महत्त्व असून या पाच गणपतींचे दर्शन घेण्यासाठी जगातून लोक येतात. आता आम्ही तुम्हाला याच क्रमाने सर्व मानाच्या गणपतींबद्दल माहिती सांगणार आहोत.
कसबा गणपती हा पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवातील मानाचा पहिला गणपती आहे. इतिहास. स्थापना. या गणपतीची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्थापित करण्यात आली. जिजाबाई साहेब म्हणजेच शिवाजी महाराजांच्या मातोश्री यांनी पुण्यात राहत असताना हा गणपती कसबा पेठेत स्थापित केला. त्यामुळे या गणपतीला ग्रामदैवत मानले जाते. स्थळ कसबा गणपती मंदिर, कसबा पेठ, पुणे. हे मंदिर पुण्याच्या मध्यवर्ती भागात आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मान. लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती तेव्हा त्यांनी कसबा गणपतीला मानाचा पहिला गणपती म्हणून गौरवले. गणेश विसर्जन मिरवणुकीत कसबा गणपतीला सर्वात पहिले स्थान असते. उत्सवाचे स्वरूप. उत्सव काळात येथे धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. मूर्तीची सजावट ही नेहमीच पारंपरिक व आकर्षक असते. महत्त्व. कसबा गणपती हा पुण्याच्या इतिहासाचा, परंपरेचा आणि श्रद्धेचा भाग आहे. हा गणपती पुणेकरांचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जातो. कसबा गणपती हे फक्त गणेशोत्सवातील मानाचे स्थान असलेले देवस्थान नाही, तर पुणे शहराचे ग्रामदैवत आहे. या मूर्तीला पुणेकर विशेष श्रद्धेने पूजतात.
तर मग आता मी तुम्हाला मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी याबद्दल सांगणार आहे. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता आहे आणि तिचं मंदिर बुधवार पेठेतील लक्ष्मी रोड जवळ आहे. या देवीचं मंदिर जवळपास पंधराशे पंचेचाळीस साली त्र्यंबक बेंद्रे यांनी बांधले. देवीची मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजेच नैसर्गिकरित्या प्रकट झालेली, आणि ती सुमारे अडीच फूट उंच असून चार हातांनी शोभलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि जिजाबाईंनी या ठिकाणी सोन्याच्या नांगराने भूमिपूजन के केल्याचा उल्लेख आहे. पानिपत युद्धासारख्या महत्त्वाच्या मोहिमेंपूर्वी पेशवे या देवींचं दर्शन घेत असत. तांबडी म्हणजे लाल आणि हे मंदिर लाल दगडात बांधलेलं आहे. मंदिराचं वास्तुशिल्प हे हेमाडपंथी शैलीतील आहे, जे पेशवे काळातील कलाकुसरीचं दर्शन घडवतं. गणेशोत्सवात तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणपती मंडळाचा गणपती मानाचा दुसरा गणपती म्हणून ओळखला जातो. लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केल्या केल्यानंतरपासून हा गणपती सतत मानाच्या गणपतींपैकी दुसऱ्या क्रमांकावर आहे. या गणपती मंडळात महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर असतो. तलवारबाजी, घोडेस्वारी यासारख्या परंपरागत कला महिला पथकांमार्फत सादर केल्या जातात. या मंडळाचा शिस्तबद्ध मिरवणुकीसाठी खास गौरव केला जातो. तांबडी जोगेश्वरी मंदिर मंदिरात आजही नवरात्र, दसरा आणि गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. मंदिर परिसरातील दीपमाळा, संगम संगमरवरी तोरणं आणि शिल्पकाम पाहण्यासारखं आहे. तांबडी जोगेश्वरी गणपती मंडळ एकोणीसशे वीस पासून मातीच्या मूर्तीचाच वापर करत आहे. या मूर्ती गुलुंजकर परिवार बनवत असून त्यांची परंपरा चार पिढ्यांपासून सुरू आहे. या मंडळांकडून वैद्यकीय शिबिरं, पाणी पाणी बचतीची मोहीम आणि पर्यावरण जागरूकता उपक्रम दरवर्षी राबले जातात. नमस्कार. चला तर आपण मग श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातल्या मान्यवर सदस्य म्हणजेच अभिजित बर्वे यांची मुलाखत घेऊया. तर पहिला प्रश्न माझा म्हणजे याची स्थापना कधी, कोणी व कधी केली?
पुण्यातील मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याची स्थापना तांबडी जोगेश्वरी मंदिराचे जे बेंद्रे आहेत, स्वातंत्र्य सैनिक होते ते, त्यांनी स्थापना अठराशे त्र्याण्णव साली केली. यंदा मंडळाचे एकशे तेहतीसावं वर्ष आहे.
आणि तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला दुसराच क्रमांक का?
पुण्यात ग्रामदैवत म्हणून कसबा गणपती आणि ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी आहे. पुण्यात कुठलंही आपण शुभकार्य जेव्हा करतो तेव्हा या दोन मंदिरांमध्ये पहिलं आमंत्रण केलं जातं. त्या अनुषंगाने तेव्हा कसबा गणपतीला पहिला क्रमांक आणि श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला मानाचा दुसरा क्रमांक देण्यात आला.
या गणपतीबद्दल काही विशेष गोष्ट अशी सांगता येईल का?
या गणपतीची मूर्ती गंजिफा नावाचा पूर्वी खेळ असायचा, पेशवेकालीन पत्त्यासारखा खेळ असायचा. त्याच्यात जे चित्र आहे त्याच्यावरनं ही मूर्ती मूर्तिकार गुळुंजकर यांनी घडवली आणि मूर्ती दरवर्षी विसर्जन केली जाते. पुढच्या वर्षी नवीन मूर्ती बनवली जाते आणि तशी या तशी मूर्ती बनते आणि याचा कुठलाही साचा नाहीये, मूर्तिकार हाताने मूर्ती घडवतात.
आणि विसर्जनाची विचार विसर्जनाचे प्रथाबद्दल काही सांगता येईल?
विसर्जन हे कायम पालखीतनं व्हायचं. एकोणीसशे ब्याण्णव साली मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी मिळून चांदीची पालखी तयार केली. तेव्हापासनं सर्व मानचिन्ह जी असतात पालखीची, आपदागिरी, मोर्चेल, नक्षत्रमाळा यांच्या सकट ढोल ताशाच्या गजरात गणपतीचं विसर्जन होतं.
आणि गणेशोत्सव सोडून इतर कोणते उपक्रम घेता का आणि कोणते?
गणेशोत्सव वगळता बरेच सामाजिक उपक्रम मंडळ घेतं. रक्तदान शिबिरं असतात. नंतर मंडळ दरवर्षी एका संस्थेला किंवा व्यक्तीला ग्रामदेवता पुरस्काराने सन्मानित करतं. तसंच सामाजिक काम करणाऱ्या गणेशोत्सव मंडळाला आणि ढोल ताशा पथकाला सुद्धा दरवर्षी सन्मानित केलं जातं. आणि या व्यतिरिक्त बरेच अजून सामाजिक उपक्रम मंडळ दरवर्षी राबवत असतं.
आणि मंदिराचा तुम्ही खर्च कसा सांभाळता?
मंदिराचा खर्च परिसरातील लोकांच्या वर्गणीतनं, नंतर कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, विश्वस्त आहेत, त्यांच्या वर्गणीतनं सगळा खर्च चालवला जातो.
तुमचा मौल्यवान वेळ देण्याबद्दल धन्यवाद. मंडळाचा खर्च कसा सांभाळता?
मंडळाचा खर्च मुख्यत्वे करून वर्गणीद्वारे, जे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, विश्वस्त आहेत त्यांच्याद्वारे आणि परिसरातील नागरिक आपणहून वर्गणी देतात. मंडळांनी वर्गणी फिरून गोळा करणं बंद केलेलं आहे. त्याच्यातनं सगळा मंडळाचा वार्षिक खर्च होतो.
तुमचा मौल्यवान मौल्यवान वेळ वेळ देण्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर आता मी तुम्हाला सांगतो मानाच्या तिसऱ्या गणपतीबद्दल, म्हणजेच गुरुजी.
स्थापना आणि पार्श्वभूमी. पुण्यातील गुरुजी तालीम गणपती मंडळ हे शहरातील सर्वात जुने सार्वजनिक गणपती मानले जाते. या गणपतीची स्थापना अठराशे सत्त्याऐंशी साली झाली. ही स्थापना लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वीच झाली होती. त्यामुळे गुरुजी तालीम गणपतीला पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणून मान मिळाला. मंडळाची स्थापना लालाभाई लालाभाई शेख हसन, नानासाहेब खासगीवाले इत्यादी यांनी केली. म्हणजे काय? त्या काळी तालीम म्हणजे तरुणांसाठी कुस्ती, मल्लखांब, व्यायाम आणि शारीरिक शिक्षणाची जागा होती. अशा ठिकाणी तरुणांना शारीरिक प्रशिक्षणासोबतच शिस्त, एकता आणि देशभक्तीचे धडे दिले जात. गुरुजी तालीम याच नावाने परंपरेतून आले. उद्देश आणि वैशिष्ट्ये. गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणणे, त्यांना संस्कृती आणि क्रीडा भावना शिक शिकवणे हा प्रमुख उद्देश होता. गणपती मूर्ती नेहमीच साधी आणि पारंपरिक स्वरूपात बसवली जाते. येथे भव्य सजावट किंवा मोठे सोहळे न करता भक्तिभाव, व्यायाम, क्रीडा आणि सामाजिक कामांवर अधिक भर दिला जातो. ऐतिहासिक महत्त्व. गुरुजी तालीम गणपतीला पुण्याचा पहिला सार्वजनिक गणपती हा मान मिळाल्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व खूप मोठे आहे. या गणपतीमुळे पुढे लोकमान्य टिळकांनी प्रेरणा मिळाली आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची चळवळ उभी राहिली. त्यामुळे गुरुजी तालीम गणपती हा फक्त धार्मिक उत्सव नसून भारतीय सार्वजनिक गणेशोत्सवाचा जनक आणि प्रेरणास्थान मानला जातो. संस्कृती व क्रीडा योगदान.
येथे पारंपरिक कुस्ती, मल्लखांब, व्यायाम प्रदर्शन आणि क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन, शैक्षणिक उपक्रम यांना देखील महत्त्व दिले जाते. उत्सवात लोकांना आरोग्य, शिस्त आणि संस्कृती यांचे महत्त्व पटवून दिले जाते. आजचा उत्सव. आजही गुरुजी तालीमचा गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पारंपरिक आरत्या, मिरवणुका आणि क्रीडा प्रदर्शन या उत्सवाचा मुख्य भाग असतो. मंडळाचा समाजोपयोगी उपक्रम जसे की रक्तदान शिबिर, शैक्षणिक मदत आणि क्रीडा प्र प्रशिक्षण यावर भर देते. निष्कर्ष. गुरुजी तालीम गणपती हा पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाचा प्रवर्तक आणि प्रेरणास्थान आहे. अठराशे सत्त्याऐंशी पासून सुरू झालेला हा उत्सव आजपर्यंत आपली धार्मिक, सांस्कृतिक आणि क्रीडात्मक प परंपरा जपून आहे. तो केवळ पूजा अर्चा करण्यापुरता मर्यादित नसून शारीरिक शारीरिक शिक्षण, एकता, समाजसेवा आणि देशभक्ती या मूल्यांचा प्रसार.
आपण आता अ, विठ्ठल रोटेंकडे आलेलो आहोत, जे या मंडळाचे मान्यवर सदस्य आहेत. चला तर आता आपण त्याची मुलाखत घेऊया. अ, नमस्कार, आम्हाला थोडी गुरुजी तालीमच्या मित्रमंडळाबद्दल माहिती हवी होती, अ, तर तुम्ही देऊ शकाल का थोडी?
हो, देऊ ना, बोला, काय माहिती पाहिजे?
तर अ, सर्वप्रथम मी तुम्हाला विचारतो की या मंडळाची स्थापना कोणी केली?
सुरू.
नाना ना नानासाहेब हसबनीस, रुस्तुमभाई शेख, बरोबर ना, आणि शेख हसम यांनी या मंडळाची स्थापना केली नालबंद बंधूंसहित. हां, त्याचा प्रश्न येऊ द्या.
तर अ, दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की या मंडळाचं खास महत्व काय?
आता या मंडळाचं खास म्हणजे आपल्याला पुण्यातील तिसरा मानाचा गणपती म्हटला जातो, कारण त्याच्या मागे की ग्रामदैवत जोगेश्वरी आणि कसबा गणपती हे ग्रामदैवत असल्यामुळे त्यांना मान एक आणि दोन अशा पद्धतीने दिला गेला आहे. पण पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती हा गुरुजी तालीम गणपतीचा आहे. त्याच्यामध्ये मुसलमानांचा सहकार्य असल्यामुळे ऐक्य आहे हिंदू मुस्लिमांचं, आणि ऐक्य असल्यामुळे हा गणपती मानाचा तिसरा असून आपण अनेक या वर्षी या गणपतीची प्रतिष्ठापना करून उत्सव साजरा जोरात करतो.
आता आम्हाला थोडी अ, म्हणजे अ, गुरुजी तालीमच्या विसर्जनाच्या अ, प्रथेबद्दल थोडी माहिती द्याल का?
आता आपण दहा दिवस हा उत्सव अगदी सार्वजनिक पद्धतीने आणि एकदम हसत खेळत संपन्न करतो. विसर्जनाचा मुख्य आपला वैशिष्ट्य आहे की आपण मानाचा तिसरा गणपती असल्याबरोबर आपल्याकडनं गुलालाची उधळण चालू होते. जे गणरायाचं प्रतीक आहे गुलाल, त्या गुलालाची उधळण आपल्याकडनं सुरू होते आणि मग आपल्या मागील लोकांचा गुलाल हा सुरू होतो. त्यामुळे आपलं वैशिष्ट्य आहे की पुण्यामध्ये गुरुजी तालीम म्हणलं की लगेच गुलाल हा लोकांना आठवतो.
तुळशीबाग गणपती पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची एक प्रतिष्ठित मूर्ती. तुळशीबाग गणपती हा पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवातील एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक गणपती आहे. पुण्यातील पाच मानाच्या गणपतींपैकी हा चौथ्या क्रमांकाचा मानाचा गणपती मानला जातो. इतिहास. स्थापना वर्ष एकोणीसशे एक साली तात्या विठ्ठल कुलकर्णी यांनी पुढाकाराने या मंडळाची स्थापना झाली.
ठिकाण मंडईजवळ तुळशीबाग रस्त्यावर या गणपतीचा मंडप असतो. हा गणपती लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने सुरू करण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या चळवळीचा भाग आहे. गणपती मूर्तीचे वैशिष्ट्य. तुळशीबाग गणपतीची मूर्ती पूर्णपणे पंचधातूपासून बनवलेली आहे. ही मूर्ती सुमारे तेरा फूट उंच आहे. ही पुण्यातील सर्वात मोठी पंचधातूची मूर्ती आहे. मूर्तीची ठेवण अतिशय सुंदर असून ती बैसलेली आहे. उत्सवाचे स्वरूप. येथे गणेशोत्सव अतिशय शिस्तबद्ध आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. मोठ्या देखावे, भव्य आरास, धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम येथे आयोजित केले जातात. आरती, भजन, सांस्कृतिक कार्यक्रम या उत्सवाचे मुख्य आकर्षण असतात. विसर्जन मिरवणुकीत या गणपतीला चौथा मान असतो. विसर्जनाच्या दिवशी हजारो भक्त या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. महत्त्व. तुळशीबाग गणपती हा पुणेकरांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या इतिहासात आणि सांस्कृतिक वारशात या गणपतीचे स्थान अत्यंत मानाचे आहे. थोडक्यात, तुळशीबाग गणपती म्हणजे केवळ एक मूर्ती नव्हे, तर पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची एक अभिमानाची परंपरा आहे.
चला तर आता मी तुम्हाला सांगतो मानाच्या पाचव्या गणपतीबद्दल, म्हणजेच केसरीवाडा.
ही पार्श्वभूमी. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य बाल गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्या काळात ब्रिटिश राजवटीत लोक एकत्र जमणे आणि राजकीय चर्चा करणे कठीण होतं. धार्मिक उत्सव हा लोकांना एकत्र आणण्यासाठी उत्तम मार्ग होता. म्हणूनच टिळकांनी गणेशोत्सवाला सामाजिक आणि राजकीय व्यासपीठावर स्वरूप दिले. या पार्श्वभूमीवर पुण्यातील केसरीवाडा येथे सार्वजनिक गणेशोत्सवाचा सुरू झाला. या वाड्यात टिळकांचे कार्य, लेखन व बैठका होत असत. त्यामुळे या वाड्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले. वाड्यातल्याच गणेशोत्सव पुढे केसरीवाडा गणपती म्हणून ओळखला जाऊ लागला. मूर्ती आणि परंपरा. केसरीवाडा गणपती. केसरीवाडा गणपतीची मूर्ती साधी, पारंपरिक आणि शांत स्वरूपाची असते. येथे अलंकारिक सजावट किंवा भव भव्य मंडपांपेक्षा भक्तिभाव, शिस्त आणि साधेपणावर भर दिला जातो. मूर्तीसमोर पारंपरिक पद्धतीने पूजा, आरती व भजन केले जाते. सामाजिक आणि राजकीय योगदान. टिळकांच्या काळात या गणपतीला उत्सवाचा उपयोग स्वातंत्र्याची चळवळ, राष्ट्रीय जागृती आणि लोकशिक्षण यासाठी केला गेला. या उत्सवात व्याख्याने, गोष्टी सांगणे, देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित केले जात. लोकमान्य टिळक स्वतः या व्यासपीठावरून स्वराज्याची हाक देत असत. सांस्कृतिक पैलू. उत्सवाच्या काळात येथे शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जात. इतिहास, विज्ञान, समाज घटकांवर व्याख्याने तसेच संगीत, भजन कार्यक्रम होतात. त्यामुळे केसरीवाडा गणपती हा ज्ञान आणि संस्कृतीचा संगम मानला जातो. आजचा गणपती. आजही केसरीवाडा गणपती हा पुण्यातील प्रमुख गणपतींपैकी एक आहे. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच समाजोपयोगी उपक्रमांवर भर दिला जातो. रक्तदान शिबिर, शैक्षणिक मदत, समाजसेवेचे उपक्रम आयोजित केले जातात.
ऐतिहासिक महत्त्व. केसरीवाडा गणपती हा आपल्या आपल्याला सांगतो की धर्म आणि संस्कृतीचा उपयोग समाजजागृतीसाठी कसा करता येतो. या गणपतीमुळे लोकमान्य टिळकांचे विचार, त्यांचा स्वराज्याचा संदेश आणि समाजसेवेची परंपरा आजही जिवंत आहे. हा उत्सव म्हणजे स्वतंत्र चळवळ आणि सांस्कृतिक परंपरेचा संगम आहे. निष्कर्ष. केसरीवाडा गणपती हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तो भारतीय स्वतंत्र चळवळ, समाजजागृती, राष्ट्रीय एकात्मता आणि सांस्कृतिक परंपरा यांचा अभिमान्य भाग आहे. अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव आजही तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा होतो. त्यामुळे पुण्यातील केसरीवाडा गणपती हा गणेशोत्सवाचा इतिहास, संस्कृती आणि समाजसेवा यांचे जिवंत उदाहरण आहे.
मानाच्या पाच गणपतींबद्दल समजून घेतल्याबद्दल आणि आमची डॉक्युमेंटरी पाहिल्याबद्दल आम्ही तुम्हाला मनापासून धन्यवाद करतो.